याचं जर्किंग बघा कसलं आहे. <laughs> ते गावाला असतं ना. हे बघा, इतकी घाई करतायत की चावी गाडीलाच विसरून गेले. बघा आता कोणी गाडी नेली तर. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनेलवरती. तर आज आम्ही ब्लॉग बनवणार आहे, ते म्हणजे भाऊजी एका तासात म्हणजे 10 ऑर्डर मारायचं चॅलेंज घेतलेलं आहे. तर ते कंप्लीट करतायत की नाही ते बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर मी पाऊस आहे बाहेर म्हणून मी जर्किंग पण घेतलंय. तर बघूया आपण ते टार्गेट कंप्लीट करतायत की नाही. चला निघूया. आता आम्ही निघालोय, भाऊजी पण आलेत. आता गाडीवर बसून गाडी स्टार्ट करून निघणार आहे. ट्रकमुळे पूर्ण ट्रॅफिक जाम करून टाकले. भाऊजींनी शॉर्टकटने गाडी काढली. तर आम्ही निघालोय आणि खूपच पाऊस यायला लागलेला आहे. सिग्नल पण खूप मोठा आहे. मी नको नको म्हणते तरी पण भाऊजी सिग्नल तोडायच्या नादात होते आणि त्यांनी थोडा वेळच थांबले सिग्नलला आणि थोड्या वेळातच सिग्नल तोडला आणि सिग्नल तोडून आम्ही पुढे निघालो. पाऊस आलेला आहे म्हणून आम्ही जर्किंग घालत आहे. तर हे जर्किंग बघा कसलं आहे. <laughs> ते गावाला असतं ना रानात, काय काय म्हणतात पोत्याच करून घालतात ना, ते घातलंय बघा. शाळा सुटल्यामुळे लयच ट्रॅफिक होतं. तर आम्ही स्टेशनला पोहोचत आलोय आता. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल की म्हणजे भाऊजी हे काम का करतात, तर त्यांना कोणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. त्यांचं असं असतं की म्हणजे स्वतः कमवायचं आणि स्वतः इथेच जगायचं. तर मी इथं भाऊजींचा वेट करते, आता ते बघूया कधी येत आहेत. तर आले की लगेचच आपण निघायचं आहे ऑर्डर मारण्यासाठी. बघूया किती ऑर्डर आहेत आज. चला. हे बघा, उन्हात ना पाऊस पडतोय. आमच्याकडे असं म्हणतात की कावळा आणि चिमणीचं लग्न होतं. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता भाऊजी कधी येत आहेत कधी येत आहेत काय माहिती. तर आता भाऊजी आलेत तर निघूया आपण आता ऑर्डर मारायला. पहिली ऑर्डर मारायला गेलेत भाऊजी आणि चुकीच्या बिल्डिंग मध्ये गेलेत वाटते. कस्टमरला फोन करतात.
काय झालं?
तर मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते मला म्हणतात की काय नाही झालं. तर त्यांनी गार्ड का दिलं पार्सल आणि आम्ही निघालो तिथून दुसरी ऑर्डर मारायला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आज भाऊजींसोबत का आले, तर मला पण फिरायला भेटत नाही. तर भाऊजी मला म्हटले की चला येत आहे का, म्हणजे विचारलं फक्त, तर मग मी लगेच हो म्हटले आणि कपडे घातले आणि निघालो.
दमलाय दमलाय. शॉर्टकट नाही नेती काय, लवकर लवकर जायचंय म्हणून.
हे बघा, इतकी घाई करतायत की चावी गाडीलाच विसरून गेलेत. बघा आता कोणी गाडी नेली तर गाडी चावीलाच लावून गेलेला.
सवय आहे ना सारखं. बसा लवकर.
टार्गेट कंप्लीट करायचंय म्हणून काय.
हो हो.
आता चौथी ऑर्डर मारून झालेली आहे आणि आता येत आहेत. होय हो भाऊजी, गाडीलाच चावी लावून गेलेला.
अहो, काय करणार, सवय आपल्याला चालू
अहो मग गाडी कोण घेऊन गेलं तर?
तरी पण येत नाही.
लवकर ऑर्डर मारायच्या नादात चांगलं काम चाललंय.
बसा.
मी तर बाबा जर्किंग काढलेलं नाही, आता परत पाऊस आलाय, आता परत जर्किंग घालावं लागणार आहे. शेवटची ऑर्डर मारून झालेली आहे. बरोबर बरोबर 12:30ला ऑर्डर घेतलेल्या आणि आता वाजले, किती वाजले? घड्याळ घातलं नाही का आज?
1:23.
लवकर 10 मिनिटं आधी ऑर्डर झालेल्या आहेत, तर टार्गेट कंप्लीट झालेलं आहे.
500 भेटणार, 500.
हा जावा घरी, देते 500.
500 भेटणार मला.
अच्छा तुम्हाला भेटणार का? ठीक आहे ठीक आहे, चला जाऊया घरी.
चला बसा.
काहीतरी खा, चारा की भूक लागल्या.
बसा.
अशा तऱ्हेने टार्गेट कंप्लीट झालेलं आहे, 500 रुपयाचं काम झालेलं आहे. तर निघूया आपण घरी. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, मध्ये स्किप करू नका. चला काहीतरी खाऊन मग घरी जायचं आपल्याला.